हॅलो, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. नंदूर लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाची आणि चुरशीची लढाई यावेळेस होती दोन हजार चोवीसला. एक हिना गावित आणि मागील निवडणूक पराभूत झाले के सी पाडवी यांचे चिरंजीव पुत्र गोवाल हे या दोघांमध्ये चुरशीची लढाई होती. तर या लढाईमध्ये सर्व संपूर्ण भारताचंच लक्ष लागलं होतं, कारण हा मतदारसंघ काँग्रेसच्या म्हणजे अत्यंत जवळचा आहे. काँग्रेस घराण्याचे जे होते इंदिरा गांधीपासून अतिशय म्हणजे जवळचा हा मतदारसंघ होता. आणि या मतदारसंघामध्ये हिना गावित या एक राजेशाही थाटामध्ये राहून आपल्याच माणसाला त्यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं. त्यानंतर आपल्याच संपूर्ण जिल्हा परिषदेपासून संपूर्ण घराणेशाहीचा जो भाग केला तो या गोवाल पाडवी या के सी पाडवी यांच्या मुलाने त्यामध्ये तो भाग उतरून टाकलेला आहे. कारण परिस्थिती कशी होती की काँग्रेसने जो भाग केला त्याच्यामध्ये काँग्रेसचा जो प्रचार होता तो होता संविधान बदलणाऱ्याची अफवा. ती एक काँग्रेसच्या प्रचारामध्ये महत्त्वाची ठरली. आणि आदिवासी मतांसाठी आदिवासींचे जे प्रश्न होते, आदि आदिवासींचे जे विविध प्रश्न होते तेही महत्त्वाचे यामध्ये होते. यामध्ये वैयक्तिक लाभ लाभाच्या ज्या योजना आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा इतर काही ज्या विधवा अनुदान योजना किंवा ज्येष्ठांसाठी आर्थिक सहकार्य योजना किंवा घरकुल योजना, अशा अनेक योजना होत्या वैयक्तिक लाभाच्या. त्या योजनामध्ये पक्षपातही केला असाही प्रचार या के सी पाडवी यांच्या चिरंजीव गोवाल पाडवी यांनी केलेला होता किंवा त्यांच्या काँग्रेसतर्फे तो प्रचार केला होता. आता मंत्री, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष एकाच घरामध्ये असले त्यामुळं हिना गावित यांच्यावर हाही आरोप करण्यात आला की त्यां ते घराणेशाही राबवतात आणि इतर कुणालाही काही देत नाही आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये परत हिना गावित याच निवडून येतील असं वाटत होतं, परंतु वस्तुस्थिती फार वेगळी झाली. वस्तुस्थिती अशी झाली की दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला हिना गावित यांनीच विजय मिळाला होता, परंतु यावेळेस आता अत्यंत चुरशीची अशी लढाई झाली. आणि या लढाईमध्ये, या मतदारसंघाच्या मतदानाच्या लढाईमध्ये हिना गावित यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस मतं पडली आणि आपले गोवाल पाडवी यांना सात लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी मतं पडली आणि गोवाल पाडवी यांचा एक लाख एकोणसाठ हजार झिरो पस्तीस बत्तीस मतांनी विजय झाला. एक लाख एकोणसाठ हजार बत्तीस मतांनी विजय झाला आणि हा फार मोठा फरक आहे विजयाचा. त्यामुळं लोकांनी या घराणेशाहीला किंवा एकंदरीत पक्षपातीप्रमाणे वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये केलेल्या पक्षपाताला आणि संविधान बदलण्याची भाषा करण्यात आलेला, आदिवासीच्या मतासाठी आदिवासीचे प्रश्न रखडून ठेवलेल्यांना चांगला धडा शिकवलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये सहा तहसील, चार नगरपालिका येता येतात आणि येथील आमदार के सी पाडवी हे आमदार मंत्री होते. राजेश पाडवी हेही आमदार, त्यानंतर विजयकुमार गावित हे आमदार मंत्री, शिरीषकुमार नाईक हे आमदार, मंजुळा गावित याही आमदार आणि काशीराम पावरा हे आमदार या मतदारसंघामध्ये होते. आणि या मतदारसंघामध्ये एक ही चुरशीची लढाई जरी असली तरी यामध्ये हे रा आपले गोवाल पाडवी हे तरुण काँग्रेसचे उमेदवार एक चांगल्या पद्धतीचे काम आहे. ते वकील आहेत, मूळचे ते धडगावमधले असून आता नंदुरबारमध्येच राहतात आणि त्यांचे वडील के सी पाडवी हे मंत्री होते आणि मातोश्री हेम हेमलता पाडवी या एक समाजकार्य म्हणून करत असतात. नंदुरबार हे पर्यटन स्थळासाठी प्रसिद्ध आहे. उपनदेव येथे गरम पाण्याचा झरा आहे. तोरणमाळला दोन नंबरचं महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण म्हणून करतं आणि प्रकाशाला दक्षिण काशी असं म्हटलं जातं. आणि एक बाळ क्रांतिकर शिरीष कुमार यांचे स्मारक एक महत्त्वाचं असं आहे. तर या मतदारसंघामधले आता हे गावित जे आहेत, आपले के सी प पाडवी, गोवाल पाडवी जे आहेत ते विविध प्रश्न सोडवण्यासाठी सदोदित प्रयत्नशील राहतील असा आपणाला एक विश्वास बाळगण्यास काही कारण विश्वास बाळगण्यासाठी आपणही तत्पर राहिलं पाहिजे. कारण या मतदारसंघामध्ये जे विस्थापितचे जे प्रश्न आहे, कुपोषणासारखे एक महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न, बेरोजगारीचा एक म महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या बेजगो रोजगारीमुळं लोक स्थलांतर करतात. आता स स्थलांतर करण्यासाठी परत शिक्षणाचा एक महत्त्वाचा मुद्दा या भागामध्ये आहे. तसेच इथे उद्योगधंदे नाहीत आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे जागांचा वाद आहे. जे जमिनी आदिवासी कायम स्वरूपात कसतात वर्षानुवर्षे, पिढ्यानपिढ्या, तरी त्यांचे सात बाजा बाजा सात बारा उतारे अद्यापपर्यंत नोंद झालेली नाही त्यांची आणि ते सात बारा उतार्यावर अजूनच जंगलचं किंवा सरकारचेच नाव आहेत. तर अशा अनेक भागामध्ये आणि असे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी या गोवाल पाडवी यांना, खासदार गोवाल पाडवी यांना खूप मोठं काम करावं लागणार आहे. त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी ते एक चांगल्या पद्धतीचं काम करतील अशी एक ह्या आशा आहे. आमचा हा जो news A T A T M new world हा जो चॅनल आहे, हा चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप लोक बघत असतात आणि हा चॅनल बघत असताना एक लाखो सबस्क्राईब आणि व्ह्युअर या चॅनलचे आहेत. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून विविध प्रकारचं सहकार्य किंवा एक शेअर करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत बघण्यासाठी पाठवा अशी एक आपणास विनंती आहे. आता हे तरुण तडफदार तुमचे खासदार गोवाल पाडवी, हे के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी हे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत कार्यशील आणि व्यवस्थितपणे राहतील आणि तुमचे कामं करण्यासाठी ते सर्व प्रकारे तुम्हाला सहकार्य करतील अशी एक आशा तर आहेच. शिवाय कार्यकर्ते म्हणूनही तरुण म्हणून त्यांचा खूप मोठा जम ते बसवू शकतील, कारण त्यांना वकील असल्यामुळं संसदीय कामाचाही त्यांना एक अनुभव येईल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सहा आमदारांच्या मदतीने, तहसीलदाराच्या मदतीने आणि एकंदरीत तुमच्या प्रशासनाच्या दृष्टिकोनातून ते विविध कामं करून प्रश्न सोडवतील अशी आशा आहे. आमचं हे जे चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. A T M new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल शेअर करा, कारण लाखो लोक बघतात आणि तसंच तुम्ही हे चॅनल बघावं आणि या चॅनलमधून आम्हाला सबस्क्राईब आणि शेअर करून एक करावं. खासदार तुमचे प्रश्न सोडवतील.